आता संध्याकाळचे सात वाजून सहा मिनिटं झाले. आपली आठ वाजून पन्नास मिनिटाची ट्रेन आहे महालक्ष्मी एक्सप्रेस. आणि बाय the way आपण चाललो आहोत कोल्हापूरला. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. So आता वाजलेत आठ वाजून एकोणीस मिनिटं आणि आता आपल्याला फटाफट निघावं लागेल. माझी चूक झाली की मी हे जॅकेट घालणार होतो, ते न घालता मी निघालो डायरेक्ट खायला. पण ठीक आहे, थोडं पाच दहा मिनिटं पुढे झालेत. आठ पन्नासची ट्रेन आहे, आठ पंचावन्न पर्यंत निघेल. कधी ट्रेन टाइमवर येते कधी नाही येत, सो आपल्या हातमध्ये नाही येते, हातात नाही आहे. आता रिक्षाची वाट बघायची, रिक्षा भेटली की लगेच निघूया. आपलं बी थ्री आहे कोच, अजून ट्रेन यायची. आता एक फास्ट एक्सप्रेस गेली, आता थोड्या वेळातच आपली ट्रेन येईल. मला साईड लोअर बर्थ भेटली. आता भेटूया डिरेक्टली सकाळी कोल्हापूरला, because आता रात्र आहे, काही बाहेर दाखवू नाही शकत. Bye bye. Good morning everyone. So आपण आता पोहोचलो आहोत कोल्हापूरला आणि आता वाजले सात वाजून पंधरा मिनिटं. ऑन टाइम होती ट्रेन, अजिबात थांबली नाही. फक्त रात्री मला काही झोप लागली नाही because of train. खूप हलते ट्रेनमध्ये, कम्फर्टेबल वाटत नाही मला आणि ट्रॅव्हलिंग करताना अजिबात कधीच झोप येत नाही. आपण पार्थ हॉटेलला चाललोय इकडनं स्टेशनवरून. हार्डली पाच ते दहा मिनिटावरच आहे. फक्त इकडे खूप नवीन केलंय ना कन्स्ट्रक्शन, म्हणून काही गोष्टी समजत नाहीये. आता ऍक्च्युली रूम रेडी होते म्हणून आम्ही थांबलो इथे पाच दहा मिनिटाकरता. फ्रेश व्हायला जावं लागेल. आणि इकडे सकाळी टेम्परेचर खूप ऑसम आहे. फर्स्ट फ्लोअर, आता आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. तरी सुद्धा हॉटेलची इनबिल्ड, हॉटेलच्या आतमध्येच ही लिफ्ट आहे. भारी वाटतं ना, असं घराच्या आतमध्ये लिफ्ट पाहिजे होती वरच्या मजल्यावर जायला. हे उठली आहे ना म्हणून काही बोलत नाही अजून. हे असे तीन बंकर्स आहेत. ऍक्च्युली आपल्याला दोनच गरज होती, तरी सुद्धा त्यांनी तीन दिले. आरसा, काही सामान ठेवायचं असेल तर टॉयलेट आणि व्ह्यू दाखवतो. मेन इम्पॉर्टंट की तुम्ही जिथे पण हॉटेल रूम घेता तिथे तुमचा व्ह्यू कसा आहे ते बघायला पाहिजे. डायरेक्ट रोडच्या समोरच. मला तर ही रूम खूप आवडली आणि one thousand seven hundred per नाईटचे, पण क्लीन हायजीन आणि सर्व काही गोष्टी अवेलेबल सुद्धा आहेत. सो काही टेन्शन नाही. मी फ्रेशन अप झालोय व्यवस्थित. आता थोडं वेट करतोय कारण की ड्रायव्हर काका येत आहेत. आम्ही एक गाडी बुक केली बेसिकली सगळीकडे फिरायला. ते परवडतं कारण की बससाठी वेट करा, ऑटो भेटेल का, हे का ते का, त्यामुळे अजून टाइम लागतो आणि भरपूर गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या राहून जातात आणि आपल्याला तसं नाही करायचंय, कारण की आपण खूप टाईट शेड्यूलमध्ये आलोय दोन दिवसाच्या, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं कव्हर करायचं. आणि आज मंगळवार आहे, तो महालक्ष्मी देवीच्या मंदिरात खूप सारी गर्दी असणार आहे. तर प्रोबॅबली आपण उद्या जाणार आहोत महालक्ष्मी मंदिरात आणि आज आपण चाललोय वाडी औदुंबरला. तर काका आले की आता आपली गाडी पण आली आहे, आता बसू आपण आणि पटकन निघू पुढे प्रवासासाठी. पूर आपल्या बरोबर दादा, तुमचं नाव सांगा.
संजय.
संजय दादा म्हणून आहे, त्यांच्या कॅबने आपण चाललोय. हॉटेल थ्रूच त्यांनी अरेंज करून दिलं आपल्याला. आणि आता आपण चिन्मय गणपतीला चाललोय, बरोबर?
हो.
हा, आणि तो सत्याऐंशी फूट उंचीचा आहे आणि इथून सतरा किलोमीटर डिस्टन्सवर आहे आणि अर्धा तास अर्धा तास चाळीस मिनिटं लागेल आरामात, कारण की जर ट्रॅफिक नाही भेटली तर. म्हणून आपण लवकरच निघालोय. थोडं मध्ये थांबणार पण आहोत ब्रेकफास्ट करता. आता आपण दही मिसळ मागवलंय, तिखटवाले. मिसळ खूप भारी होती, खूप छान होती आणि भरभरून रस्सा होता, ते बघूनच पोट भरून जाईल. तरी पण आम्ही खाल्लं, खूप आवडले आम्हाला. पन्नास रुपयाची होती आणि मिसळ, पण पूर्ण पैसे वसूल झाले, कारण की इकडची स्पेशालिटीच मिसळ आहे. इकडे येऊन जर मिसळ नाही खाल्ली तर काय फायदा. सलगर अमृतुल्य इथे आम्ही चहा प्यायला थांबलोय. बेसिकली मी तरी नाही चहा पित, पण विनीला चहा आवडते म्हणून विनी चहा पिते. आम्ही आलोय. ऍक्च्युली मी अजून दाखवत नाही, कारण की थोड्याशा स्टेप्स आहेत, ते गेल्यानंतर वरती चढलो ना की मग तुम्हाला दाखवतो. प्रचंड भव्य दिव्य असा गणपती बाप्पा तुम्ही कधी पाहिला नसाल. आणि हे जो आवाज येतोय बॅकग्राऊंडला, ही शाळेची छोटी ट्रिप आली आहे. <laughs> आणि इकडे एंट्री फी असं काही नाही, हे विनामूल्य आहे हे. आणि टायमिंग सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे चालू असतं. पाहिलात का किती मोठा आणि भव्य दिव्य असा गणपती बाप्पा आहे आणि खूप मस्त वाटतंय. मी ऍक्च्युली फर्स्ट टाइम एवढा मोठा गणपती बाप्पा बघतो. हे बघा, तुम्ही आमच्या आपल्या मागे बघू शकता एक्झॅक्टली. अजून जसं जसं जवळ जाईल तसं तशी खूप मोठी मूर्ती येते.
अठरा नोव्हेंबर दोन हजार एक रोजी ही मूर्तीचं काम पूर्ण झालं आणि लोकांसाठी हे दर्शनासाठी त्यांनी ओपन केलं. आता बघा फ्रेम मध्ये सुद्धा बसत नाहीत गणपती बाप्पा, एवढी मोठी. आता जिथे आपण आलोय ती आर्ट गॅलरी आहे. ते खूप शांतता आहे म्हणून जास्त जोरजोरात बोलता येईल. आता आपण दत्त महाराजांच्या औदुंबर या स्थानी चाललोय, या तीर्थक्षेत्री चाललोय आपण आणि ते इथून चाळीस किलोमीटरवर आहे, म्हणजे एक तास लागेल तरी दादा असं बोलले. तर बबूला खायला काय नाही, बापरे. दत्त महाराजांचं श्वान स्वतःहून आपल्या जवळ आलंय खेळायला, खायला. हे खाणं काय असेल तरच येतं. आता जिथे आपण आहोत ना, ही साईडला दिसते तुम्हाला ही कृष्णा नदी आहे आणि ही बेसिकली औदुंबर याला तपोभूमी म्हटली जाते दत्त महाराजांची. याच्या व्यतिरिक्त सर्वांना इन्फॉर्मेशन तुम्हाला गुरुचरित्र वाचल्यावर त्याच्यात मिळालेलं. आणि एक इकडे बोर्ड आहे, त्याच्यावर मी इन डिटेल माहिती तुम्हाला दिलेली आहे. इथे स्टॉल्स पण आहेत छोटे छोटे, नाश्ता करायला, काही वस्तू घ्यायच्या असतील देवाच्या संदर्भात तर तुम्ही इथे त्या घेऊ सुद्धा शकतात. आता आपण चाललोय नरसोबाच्या वाडीला, सो तिथे जायला अजून बरं थोडासा वेळ लागेल म्हणून पटापट निघूया. आता तिथे महाप्रसाद सुद्धा असतो, तर महाप्रसादाची वेळ आता सध्या मला माहिती नाही, तर तिथे गेल्यावर आपल्याला ती लक्षात. आता आम्ही सोमन या भोजनालयामध्ये आलोय. हे अडतीस वर्षापासून आहे इथे, मंदिरापासून अक्षरशः दोन मिनिटावर चालतच आहे. तर आता आम्ही भरपूर नंबर आहेत, तर थोड्या वेळातच आम्ही जाऊ आता जेवायला. खूप आत्ताच आमचं जेवण झालं आणि जेवण खूप ऑसम होतं. म्हणजे तीन प्रकारच्या भाज्या, वरण, आमटी, स्वीट, पान प्लस छास, भरपूर काय काय होतं. कधी तुम्ही आलात तर नक्की इकडे व्हिजिट करा, खूप छान आहे. आणि जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता इकडनं आपण एंट्री करतोय. वरती स्टेप्स आहेत काही, असं जिन्याने वर चढून पुन्हा खाली उतरायचं आणि खूप थंड आहे, खूप शांत वाटतं एकदम इथे. आता आपण जिथे बसलोय ना, ऍक्च्युली ही कृष्णा नदी आणि पंचगंगा ह्या दोन्ही गं-, नद्यांचं इकडे हा संगम आहे. आणि नरसिंह सरस्वती महाराजांचं आपण आता मंदिर पण पाहिलं. दत्त महाराज साक्षातच इथे आहात आहेत. मी काय तुम्हाला वेगळं सांगायची गोष्ट नाहीये. आणि आता तुम्हाला थोड्याच वेळात ना समोर मंदिर दाखवेन मी, अम्रेश्वर मंदिर आहे, ते तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो इकडनं. आता आपण अम्रेश्वर मंदिर आहे तिकडे चाललोय आता थोड्या वेळात. खूप थंड वातावरण आहे आणि एकदम दत्त महाराजांनी या स्थानी नरसोबाच्या वाडीला बारा वर्ष तप केला होता. ह्याला तपभूमी पण म्हणतात आणि खूप प्रसन्न आहे. आणि ह्या स्पेशली ह्या क्लायमेटमध्ये जेव्हा आलोय ना इथे जास्ती गर्दी पण नाही आहे आज टचवूड, पण खूप छान आणि सुंदर आणि निवांत दर्शन झालं आमचं. तर आता आपण चाललोय खिद्रापूरला पहिले, मग येताना म्हणजे परत आपण हॉटेलच्या साईडला जात असताना आपण अम्रेश्वर मंदिराकडे जाणार आहे. आता पहिला आपण खिद्रापूर टेम्पलला चाललोय. जे पाच पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम हा इथे आहे. आता जो आपण पाहिला तो मगाशी जे मी तुम्हाला नरसिंह सरस्वती महाराजांच्या इथे मंदिराजवळ सांगितलं होतं ना, तो ऍक्च्युली उगम इथे आहे, संगम इकडे आहे. तर आता आपण आलो खिद्रापूरला कोपेश्वर मंदिरामध्ये आणि हे त्यांचं एंट्रन्स आहे आतमध्ये जाण्यासाठी.
मूळ मंदिर तर पाहिलं आणि मला एक मेन गोष्ट तुम्हाला सांगायची इच्छा आहे, ते म्हणजे आता आपण पाहिलं तेव्हा शंकरांच्या पिंडीच्या आधी श्री विष्णूंची पण तुम्ही लिंग पाहिले, बरोबर. तर हे भारतातलं असं एकमेव पहिलं मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे, खूप छान कलाकृती आहे, तुम्ही तर पाहिलं आहे. पण काही नासक्या नुसक्या लोकांनी त्याला तोडायचा प्रयत्न केलाय, जसं माझ्या मागेही तुम्ही पाहू शकता, पण त्याला आपण काय करू नाही शकत. इतिहासाची पुनरावृत्ती होतेच आणि कर्मा बॅक हे तुम्हाला माहितीच आहे, पण त्याचा हिशोब स्वतः देव परमेश्वरच घेऊ शकतो. या गोष्टींमध्ये आपण पडत नाही आणि आपण बोलूही नाही शकत. आणि तुम्हाला कसं वाटलं हे एवढं छान मंदिर, एवढं जुनं मंदिर? हे जे अम्रेश्वर मंदिर बघितलं तुम्ही, आतमध्ये शूटिंग किंवा फोटो काढणं अलाउड नाहीये, पण तुम्हाला थोडक्यात ह्याच्याबद्दल एक माहिती देतो. गुरुचरित्रात सुद्धा ह्याचा उल्लेख आहे. जिथून दत्त महाराजांनी पूर्ण घेवड्याचं वेल उपटून निघून गेले ते मूळ स्थान तिथे आहे. ते दाखवू शकत नाही तिथे, because shooting आणि फोटो खूप पावित्र्य आहे त्या जागेचं. स्वतः दत्त महाराज आलेले तिथे मी व्हिडिओ काढणं बरोबर नाहीच आहे. त्यांनी सांगो न सांगो, पण आपल्याला स्वतःला पण काही गोष्टी पाळाव्या लागतात. जेव्हा पण कधी तुम्ही इथे याल ना नरसोबाच्या वाडीला, त्याच्या एक्झॅक्ट नदीच्या समोरच्या साईडलाच हे आहे. इकडच्या लोकल लोकांना विचारलं तरी ते तुम्हाला नक्की गाईड करतील, सांगतील कसं जायचंय ते. या नक्की छान दर्शन घ्या. आणि स्वयंभू शिवलिंग आहे, ज्या जागेवर सोन्याचा हंडा सापडला होता ना त्या ब्राह्मणाला, तिकडे स्वयंभू अजूनही शिवलिंग आहे. त्याचं दर्शन मस्तपैकी आम्ही पण घेतलं आहे. आम्हाला खूप Thank you so much for watching this vlog. आणि आता आज आपण फुल अर्ध्याहून जास्त कोल्हापूरचं देवदर्शन कंप्लीट कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण भेटूयात महालक्ष्मी देवीच्या व्लॉगमध्ये, तो तर खूप अप्रतिम असणार आहे. आणि अजून एक दिवस आहोत आम्ही इथे, तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.